ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आईच्या जवळ झोपलेल्या 1 वर्षाच्या बाळाचा पाय तेथेच झोपलेल्या 15 दिवसाच्या बाळाच्या अंगावर पडून ते बाळ बेशुद्ध झाले. हा प्रकार धाराशिव येथील पापनस नगर येथे मंगळवारी पहाटेच्या 5च्या सुमारास घडला. मनीषा असे बाळाच्या आईचे नाव आहे. मनीषा यांचे 15 दिवसांचे बाळ त्यांच्याच शेजारी 1 वर्षाचे बाळही झोपले होते. पहाटे 5च्या सुमारास मोठ्या बाळाचा पाय 15 दिवसांच्या बाळाच्या अंगावर पडला. त्यामुळे 15 दिवसांचे बाळ रडू लागले. यामुळे त्यांना जाग आली. त्यात लहान बाळाला त्रास होत असल्याने त्याला धाराशिव येथे उपचारासाठी दाखल केले. परंतु प्रकृती सुधारणा होत नसल्याने बुधवारी सायंकाळी 7च्या सुमारास नातेवाईकांनी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. तेव्हा बाळ शुद्धीवर नव्हते. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.